आज की रात मजा उसने.
అంటూనే సిన్నదో సిన్నదో రాములోరి గుడి.
<laughs> एली पाली चल चलो. अग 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 अली पाली चल.
परत दुसऱ्या थांबत नाही ना?
आ
दुसऱ्या थांबते का ग?
नाही थांबत.
मग किती वेळ थांबते?
तिसरा चले चल इकडे इकडे. बस इथं. तोंडात घे ना. आतमध्ये घेतो.
काय बघतो आ? <laughs> कसा बसलाय? तब तब सरक सरक. अरे कशाला उठली? ए हम्म.
सूत्रधारी तू विष्णू. ए मा, ऐक ना, मी कालच डोकं धुतलंय. फक्त डोक्यावरून दोन तीन मग वाटलं चालतं.
नको मटण खाल्लंस तू काल.
नाही. मेरा जीवन मोरया, मेरा तू.
बघा काहीच देवीने गणपती नटवले, तूच नटवलंय ना? हे बघा आज चतुर्थी आहे.
काय मी देवापासून देवापासून बसून खोटं देवापाशी बसून खोटं बोलत नाही. मी नटवला गणपती.
गाईज आमच्या देवेनीने केस कलर केले दिसते ते काय वरती बघ घर लाल लाल तबा उन्हामध्ये डोकं गेले, उन्हामध्ये गेल्यावर समजेल. आज आम्ही मुलं जीव घालणार आहे, जेवण बनवतोय मुलांना. आज चतुर्थी आणि चतुर्थी स्पेशल माझी मम्मी सर्वांना जेवण बनवायला लागली त्यांच्या भात. पण कोणी सांगितलं तुला बनवायला? स्वतःच्याच मनाने. किती पोरं जीव घालणार आहे? हम्म नऊ दहा सात बसवायचे असतात ग.
मी नाही. नऊ पोरं बसवतात राईट.
वाव केस बघू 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 मागे. अरे
काळे केस सगळीच गायब झाली.
हा
काळे केस दिसत आता ते दिसतच नाही
पांढरी केस सगळीच गायब झाली.
आहेत ना, दाखवू का?
थोडं थोडं दिसतात.
हो.
असं एकदम निरीक्षण करून बघायला लागल्यावर दिसते.
हे बघा बघा दिसतात का लाल लाल केस? अरे बापरे.
ब्लॉग चालू आहे.
जाऊ दे चल. ए, अगं इंटरेस्ट तू तर येडीच आहे. मूड ऑफ केला ना तुझा. इथं बघ, माचीस माचीस माचीस. ए बघ बघ इथं बघ माग माग वरती. हा आता देवीनी पूजा करतीये बघा. किती वाजलेत माहिती? तीन वाजले ते. <laughs> अहो मला टाइम. अहो बघा बघा तीन वाजत आले तर आता पूजा करते. <laughs> ब्रोड पळून गेला माचीसला बघून.
मी आता देवपूजा केलेली आहे दुपारच्या तीन वाजता, पावणे तीन वाजता, तीन वाजता नाही पावणे तीन वाजता केली. तर हे बघा देवपूजा केली. हे पप्पांनी सकाळीच कपडे घातले होते, मी फक्त आता दिवा आणि अगरबत्ती केली आहे. तर आता मग मी इकडे भाजी भाजी साफ करते. त्याच्यानंतर ना मग मग जायचंय ना कधी
पाच सहा वाजता.
एवढा उशिरा का? मग कधी यायची, कधी आरती करायची आपण?
टाइम आहे ना, चंद्र चंद्र कितीचा आहे काय ना.
कितीच आहे मग? आता सहा वाजताचा टायमिंग केला. आम्ही सकाळी दहा वाजताच जाणार होतो, पण मी let केला होतं जरा एक माझा प्रॉब्लेम, त्यामुळे मी let केला. त्याच्यामुळे आता सहा वाजताचा टायमिंग घेतलाय. तर सहा वाजताचा म्हणजे हे सगळं झाल्यावर जायचं आपण.
हम्म.
आता हे सगळं झाल्यावर मग आम्ही जाणार. तर तवर बघा तुम्ही आता काय काय होतंय. मी तर नाही करणार स्वयंपाक, मम्मीच करणार आहे. कारण की स्वयंपाक करायला लागली नाही मलाच सांगते स्वयंपाक करायला. मी नाही करणार आता, तीच करेल. तूच करणार ना मम्मा?
हम्म.
हा कर. सो तर गाईज मी आता चहा बनवणार आहे. मला चहा प्यायचा आहे. मी अजून नाश्ता पण नाही केला. त्यांनी बनवला होता चहा, पण तो आता खार खराब झाला असेल. मग आता माझ्यासाठी मी चहा बनवणार आहे. रिया दीदी आंघोळ करायला गेली. रिया दीदी, ए रिया दीदी जेवली का नाही? हा रिया अगं तू जेवली का नाही? बर बर, जेवायचं का तुला? हा नाही जेवायचं, ठीक आहे, नको जेव. तर चला चहा बनवू. तुम्हाला सांगते मी चहा कसा बनवायचा असतो आज. चला बघू चहा किती किती छान असा राडा केलाय बघा. आता हा सगळा मिनी आवरायचा सगळा. तर मी आता दूध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकायचं चहा पावडर आणि साखर. मी तर कॅमेरा सेट करते. ओ, माझे केस जळू नये म्हणजे झालं. साखर कुठे गेली साखर? चहा पावडर टाकून घेऊ पहिले आपण. आमच्या घरात चहापत्ती संपली गाईज. तुम्हाला म्हणतो सबस्क्राईब करा तुमच्या ह्याच्याने आपलं युट्यूबवर. चहापत्ती कधी पण जास्तच टाका, छान लागतो चहा. चहाचा हिवाळा वास येत नाही. मम्मा साखर कुठं आहे? या साखरेची बरणी हरवली नाही, माग गेली. हा सो गाईज, चवीपुरतं साखर टाका. मी जास्त गोड खात नाही म्हणून मी थोडंसंच टाकते. मला डायबिटीज होईल लगेच, लगेच दात किडतील माझे. आता ह्याला आपण उकळी येऊ देऊ. त्याच्यानंतर ना आपण ह्याला बारीक गॅसवर ते कडायला ठेवू चांगला. तुम्ही जित हा तुम्ही जितका चहा कडवता ना तितका छान लागेल चहा. मला यांनी डोनट आणलाय, डोनट. आता मी डोनट तुपामध्ये तळणार आणि खाणार का आणू? सो तर गाईज आता मी तुम्हाला भेटते. उकळी आली आली, आता जाऊ द्या, मग भेटा, आताच भेटा. गाईज केक खायचा का गाईज? केक खायचा का गाईज तुम्हाला? पडून पडला. असं चाळणीने चाळा म्हणजे कसं चहा बरोबर होईल एकदम कडक चहा होतो, एकदम कडक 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 चहा होतो, कडक कडक.
आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए वक्त बरदा.
काय किचन वर झालंय राडा, पातीले पण काय जागा नाही.
पातेली पण सुद्धा ठेवायला जागा नाही. बात की
काळ्याने नेली ना ग चपाती आपली.
हाँ हो को कीजिए आज की रात. गाईस, तुमच्या नादात माझे केस जळले होते. आता चहा उकळतोय. आता कलर नाही दिसणार, कलर नंतरून दिसेल तुम्हाला. सो चला बघू चहा झाल्यानंतर. सो तर गाईस, माझा चहा झालेला आहे आणि आता मी चहा पिणार. आता चहा पिणार मी. हात लावायचा ना माझ्या चष्म्याला. हो चला. आ हसती बिसती का? लय मारल. हसायचं नाही माझ्या ब्लॉगिंगला. स्वतः मी चहा पिते आणि मग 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 काहीच करणार नाही. मग मी टी व्ही बघत बसणार. आमचा मोठा टी व्ही बघत. हे बघा गाईस, चितळे दुधाचा चहा. साई येईल घ्यायला साई. तर चला, चहा पिते आणि तुम्हाला भेटते नंतर.
ते बाहेर गेलेले आणि बघा यांनी काय खायला आणले. भजी पाव, भजी पाव. <laughs> आमचं ब्रेड झोपला खा.
कसं
आजीबाई आमची हा. कशात कशात भरून दिले. <laughs> चला खाऊया आता आपण.
मिक्सर नीट करायला गेलते व.
இப்படி
உன்னோட ஊரு சுத்த உப்பு மூட்டை ஏறிக்கிற உன்னோட கண்ணை பொத்தி. వద్దు వద్దు మీద మీద పడకురయ్యో, సిగ్గు సిగ్గు సిన్నకోక నాగకయ్యో.
రాను రానంటూనే సిన్నదో సిన్నదో, రాములోరి గుడికొచ్చే సిన్నదో సిన్నదే. రాను రానంటూనే సిన్నదో సిన్నదో.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
हळद लागली.
भरपूर घेतलं बरं का. आणि
अरे कॅमेरा का नाही. सो तर गाईज आता मी आमचं पूर्ण दार आवरून घेतलेलं आहे आणि आता मी रांगोळी काढणार आहे, पण रांगोळी संपली आहे. आता आजीकडे बघते रांगोळी आहे का. आबा आई कुठे गेली? रांगोळी आहे का पांढरी? तर बघू इकडे. बघा आहे ना, माझा छोटा भाव आहे ना, ते करतोय नाथांचं. कुठं गेली रांगोळी? रांगोळी कुठे गेली गाईज? सणासुदीला रांगोळी नसते ना दारात, लय कसं तर वाटतं. बट जाऊ दे, बघते तरी. इकडे दिसतं काहीतरी गाईज, रांगोळी संपाय वाटतं. हे बघा, पण पांढरी रांगोळी नाहीये, पिवळा कलर बी नाही यार. कलरची रांगोळी तर माझ्यापाशी पण आहे. जाऊ द्या चला. नाही रांगोळी कापस आहे. आज ऍडजस्ट करून जाऊ द्या आता काय करता. हे बघा पूर्ण दार मी ओय दार मी फक्त झाडलं, पुसलंच नाही. जाऊ द्या. चला बघू पुढे. गाईज आता आम्ही आरती केलेली आहे. हे बघा गणपतीचे हार वगैरे घातला. इकडे अजून आरती चालूच आहे आणि आम्ही कालाकन आणलं होतं प्रसादसाठी. आता झाली आरती, आता मुलं जेव घालणार आम्ही. आता हिच्या चपात्या झालेल्या आहेत गाईज. तोंड पण धुतलं मी, आता नाही धुणार, मी नंतर धुणार आहे तोंड. तरी गाईज किती राडा झाला बघ. आता हा बेडरूम आवरणार रिया दीदी.
हो तू आवर.
हिचं तुम्हाला मेकअप ट्युटोरियल देते आता.
बंद कर गए,
का तुझा मेकअप ट्युटोरियल मागायले तुझ्या फॅन्स.
बंद कर.
आता काय बोलला ते बोल.
Hi guys.
हा तू बोल.
चावल
ए बाबू बोल.
Hi guys, hi guys. आपण नाही बाबा.
ओ ओ Vipul don, Vipul don, Vipul don आमच्या इकडचा. आमच्या इकडे पोलीस पण राहतो. आय बाबा इकडे पोलीस.
चला चला.
दोघ जण बसत्यान.
अरे विपुल थांब की.
पण चुंडीची नाही, चुंडीची नाही, सगळ्याला चुंडीची नाही.
अयो आंघोळच केलं ना.
आता बिना आंघोळीचा.
तर बाबा काय म्हणते, असं कसं आंघोळ करायचं असते विपुल?
तुझा भाव येतो, तुला पण माझा भाऊ नाही बाबा.
ए विपुल, नाव सांग तुझं, चल.
भाऊ नाही.
नाव सांग.
मी सांगत.
का रे? अग तो सांगतोय बघ तुझं नाव.
माझं नाव आहे स्वराज.
अग बघ, त्याने पण सांगितलं.
विपुल बस.
अक्का नाव सांगायचं असतं.
मी सांगतो.
बाबडा बाबडा देऊ का?
काय रे?
उठ सर. ए, विपुल डॉन.
सो तर गाईज, आम्ही चाललो आता दगडूशेठला दर्शन करायला. मी तिघीच आहे, मम्मी, देव आणि मी, आमची लुसी.
बाबा भेटला तर पैसे दे ना शंभर रुपये.
चला.
शिवाजी खरं खरं मी म्हणजे खोटाच आहे.
लय लय गर्दी.
नंबर लय.